अमौल चे अमौल चे अमौल दा पालवडकर यांच्या स्मर भाजपा नेते अमोलचे मालवडकर या पालेवाडीचे प्रधान नगरसेवक यांच्याकडून पाच लाख रुपये विनामा या गोष्टीवरती टाळ्या वाजव अमोलसेलांच्या रुपाला सात बजरंग बली आज पालेवाडीला हजर आहे

साईना यांचे दोन हजार अंकोशबा दोन हजार लवशेठ वालोडकर इथे पाच हजार योगबा एक हजार रुपये पाच हजार रुपये बालोडकरांचे अकरा हजार रुपये संजयराव बालोडकरांचे दोन हजार रुपये बत्तीस पाऊस एक जणांना फक्त करा कर श्वास विचार विशाल बंद कब्जा घेतो महाराष्ट्रातील एक तगड़ी गोष्टी आज बालोडीला संपन्न होती आणि खऱ्या अर्थानं प्रत्येकानं मनमन निश्चय केला अपजय घरात एकानं तयार केला श्वास विचार श्वास विचार एका हमालाच पूर्व ते शिकायला निघालं एवढं सोपं नाही मर्दोत्क आणि पुरुषार्थांचं प्रतीक आहे कुस्ती ती कुस्ती जपण्याच जोपासण्याच वाढवण्याचा आणि फुलवण्याच काम बालेवाडी ग्रामस्थ करू लागली आहे पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याच जाण आणि भान असावं लागतं राहून बरेच मंडळ एका रात्रीमध्ये लाखो रुपये दुसऱ्या दिवशी होता पण हे सतपात्रीला नाही टाळ्या होत्या पैसे देणारा लक्ष देणारा सतपात्री असावा लागतो घेणारा ही सतपात्री असा लागतो या पैशातून या पहिला काळ जाणार आहे त्यांच्या बारा महिन्याचा खोराकाचा खर्च येत असतो कुस्ती आज एवढी सोपी नाही आलेली आणि खऱ्या आज बालेवाडीच्या मैदानाच्या इतिहासामधली सर्वात मोठी कुशी आज बालेवाडीला लागलेली आहे सिकंदर शेख विरुद्ध होतो का आणि कशासाठी सगळ्या घ्या बऱ्याच जणांचा माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या अकोराच्या नुसत्या हातपायच्या काळ्या नाही काय हात पाय उद्या पडायला लागेल

यांना वाटत असेल नाय फक्त बोलता येईल एवढं आहे पण तो सांगण्याचं कारण एवढं शिक्षणाबरोबर खेळ जपता येतो फक्त तुमच्या डोक्यात पाहिजे निरंजन मालवडकर यांच्या गोष्टीवर पाच हजार रुपये चंदूबाब आलवडकर यांचे माझ्यासाठी पाचशे रुपये चौक धन्यवाद भाऊ जवळ पालेवाडी सारखं आंतरराष्ट्रीय दर्जाच संकुल आहे गावात धर्मवीरांगण आहे ताताबाई बालवडकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉम्युनिटी साठी मला दोन हजार रुपये चौकशी तीन हजार रुपये चौशिस धन्यवाद लवाना बालवडकर यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी पाचशे रुपये चौशीस कुस्ती करा मी दानीपूर्वक अनेक मैदानामध्ये सांगतोय नाही कुस्ती जमलं नका टाकू पण कमीत कमी क्रिकेटला टाका कमीत कमी फुटबॉल ला टाका आयुष्यात जिंकणार असतो कुस्ती मला तीन हजार रुपये वर्षी झालेलं आहे निरंजय निरंजय संजय बालवडकर यांच्याकडून पाच हजार आणि बाजून तीन हजार रुपये संजय बाब बालवडकर माझ्यासाठी पुन्हा पाचशे रुपये तुमचे वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार करा अस

भोपडी उत्तीव मिळाव दादा उत्सव कमिटी पण खरंच कौतुक आहे उत्सव कमिटीचा अध्यक्ष होणं एवढं सोपं काम नाही अख्या गावाचा नाकावर काढावं लागतात तेव्हा माणसं एकत्रित येत असतात आणि बऱ्याच जणांना वाटलं सेकंद ती गोष्टी घेताना विशाल बंदू काही कमी नाही बेळगावला मागच्या महिन्यात सेकंदला प्रबोध केलं त्या पुराणा केलं त्याला सांगायलाच पाहिजे पण आज सिकंदर त्या पराभवाचं उत्तर करतो का त्याच्यासाठी हा जनसमुदाय